काप तेवढा.
नाही काप नाही तर बसतो.
का हा, काप मम्मी मला.
मी नाही काय करणार या असल्या हमाली नाही करणार मी.
काय ग मम्मी असं करते? काय आता हमाली?
तुझं तू कर जा, कर्ज घेऊन जा. मला बी मग काम आहे आता करायचं.
काय मम्मी अग?
मी बी बिर्याणी बनवते.
रिपोर्ट. हा फोन आलाय, उचलू का?
नको थांब, कोण आहे बघू इकडे. काय ग
हाय
हाय ना रे पिल्या, हाय ना पिलं.
मम्मी असं करते?
हा लोकांसारखं
गाईज, गडबडीत स्वयंपाक चालू आहे. हा.
लय गाईज, मी आज गडबडीत आहे.
कांद्याचे तिखटे आले का? कांद्याचे तिखटे आले इथं आमच्या पाशी.
मला बी यायला बघ भाकरी.
अगं लेकरू खायचं आहे चपाती काय टाकलं?
होय खाता आता त्यानं. मला आलाय तिकडे ग्लास घेऊन मम्मी, आणि काय म्हणायलाय आणि चावत आट्या ह्याच्यात चावत.
अगो बया,
आता चहाच नाही म्हणलं तर कुठं तुला चहा?
मला म्हणतोय मग चहा दे अजून एक वेळा.
<laughs> लय तुला चहाची तलब लागली रे सोन्या. नट्या, ए नट्या, तुझं नाव काय रे नट्या? आ लय तिखट लागलाय बाबा.
लसूण आहे, कांदा लसूणचं पेस्ट तिखट लागतंय.
लय कांदा तिखट लाग.
ए मटन हलवा करपाय लागलेला वास यायलाय.
मम्मी चिकन जा ना ग मम्मी, कर पाहिजे ती हलवून तरी ये ना mummy please.
सर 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 sir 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 हलवून येते.
आओ चिकन हलवा करपल गाईज.
हलवू द्या, करपू द्या, करपू द्या, काय करपू द्या, करपू द्या, करपू द्या, करपू द्या, करपू द्या, करपू द्या, करपू द्या,
कर पण गाईस चिकन आता लवकर बघा.
गाईज
गाईस चिकन कडे लक्ष द्या ना.
करपू द्या, करपू द्या, करपू द्या, करपू द्या, करपू द्या.
करपू द्या. तो ती शेंबड्या कसं म्हणते करपू द्या मग.
किचन तिथं आहे, स्वयंपाक तिथं आहे.
गडबड गडबड गाईस गडबड, लय गडबड झाली मला आज.
अगं दिदी
ओ
आणि त्यात माल त्यात अजून मालिका चालू आहेत.
असते ग, असं नाही करायचं.
नाही तेल कशाला, आम्ही फक्त धुवून त्याच्यात हळद मीठ टाकले मम्मी. अरे लयच गडबड म्हणजे काय तुला सांगायचं आज लय मला
म्हणून तुझं घाण मला ना आवडत नाही अजिबात पटत.
बघू चिकन करपलं का गाईज.
खरंच वाटतं मला.
बघू जरा गाईज. गाईज हे चिकन खरंच करपलेलं आहे, तुम्ही बघू शकताय करपलेलं चिकन.
तिला करायचे आहेत ना रे भज्या, उग लोकांच्या जीवावर.
अरे हे असं कुणी लावलं त्याला? मीठ टाकलंय का?
मीठ टाकलंय,
काय मीठ काय शिंडी लावायला टाकलंय का
पिल्या पडत पिल्या.
मीठ?
मीठ आणि हे टाकले रे, सगळं खालीच टाकले बघ मी आज तर आज.
पाट त्याला हलवाय पाहिजे होतं गादा गादा, पाणी नाही सुटलं,
हा का करपलं?
चिटकलंय थोडं, होईल आता.
हा ना. काय रे करपलं?
काय करपलंय पण?
देवा, आता कसं करायचं?
चिकन चिकन म्हणा, म्हण चिकन म्हणा, चिकन म्हण, चिकन म्हण, म्हण म्हण
काय करपलंय?
मम्मी आई गेली आणि आई कुठं बसली की मी पुसून जमाना झाला, मला जाताना बी दिसली नाही.
चिकन. हम्म.
आणि कुठं बसली होती की मला आता ही काय येत नाही.
हम्म.
मी आज मी गेले चहा दिला, बसले, बोलले जरा ते सिस्टर संग गप्पा हाणल्या जरा. सिस्टरला म्हणलं ती ब्लड बी घेतलंय त्यांचं.
दे मग ते मी असतानाच घेतलं. कोणी कुठे येते की कुणीकडे जाते की.
आपा कुठे गेलाय खरं?
हा आपा गेल्या तर बाहेर फिरायला. धुवूनच घेते प्लेटच सगळी.
ही कोथमीर देऊन घ्यायची गाईज हळूच.
हळूच पाणी गेलं रे.
अरे, टपातलं पाणी घ्या गाईज.
कसा आता थांब आता हे कशात ठेवू रे?
आता आहे
तवर इथं ठेवते.
रविवारी सोमवारी सोमवार.
चालते का?
हा हॅलो बोला, कुठे आहे तुम्ही? आले का म्हणजे आले का? बोलू का द्यायला सोमवार उद्या उद्या रविवारी आहे ना?
लय मला गडबड झाली आज,
बोलतोय, रविवारी रविवारी आहे ना?
लय म्हणजे अति गडबड, अति अति गडबड.
आई माझी आता सांगत आले हाय म्हणून. काय बाजीला लय गिरायक पडले म्हणलं, कोणते शाळा करायला जायचं म्हणलं, रविवारी आहे बोलते.
कमी कर ना तेवढा गॅस.
आहे ना? हा हा उद्या संध्याकाळी आणायचं.
हम्म.
आज कोण वार आहे? आज शुक्रवार आहे.
नादाशिवाय काय हो. लय उशीर झालाय आज, जायचंय मला.
पेस्ट टाकली का आता?
हा
माहित आहे का तारीची पोरगी गेली नाही का? आणि दुसरी आली एक होती बघ.
आज कळून कळून जाऊ दे सगळ्यांना
ते सीताराम.
कसं कसा स्वयंपाक येतय एका सुगरणीला, एका रील स्टारला कसा मस्त एकदम भारी स्वयंपाक येतय आज.
येते मला. अरे बापरे, चपाती पण तुम्हीच बनवणार आहेत का?
हा मग आज कळून जाऊ दे सगळ्यांना काय तर स्वयंपाक येतय मस्त. हा
हा, आता बघू स्वयंपाक झाल्यावर जेवल्यावर कळेल.
हो मग कळलं ना काय, लय बेकार स्वयंपाक असते आपल्याकडे. काय
बेकार म्हणजे चांगला का वाईट?
बेकार म्हणजे चांगला.
हा, तसं गाईजला काय कळणार आहे?
हा ना,
तुम्ही बेकार म्हणल्यावर गाईजला वाटणार चांगलं येत नाही काय की.
बेकार म्हणजे काय तुला सांगू, लय बेकार स्वयंपाक असते आपल्याकडे.
चहा पाणी झाला. अरे देवा.
ह्याच्यातलं त्याच्यात त्यातलं ह्याच्यात करायचं आणि स्वयंपाक करायचा. पोट भरलं बस झालं होय.
मग तर काय गाईज बघा, पोट भरलं तर चांगलं झालं ना, स्वतःला सुगरण म्हणायचं बघा काय.
चला आता ह्याला आपण थोडा वेळ शांतीला बसू देऊ.
तुम्हाला गप्पा
घरगुती मसाला.
घरगुती मसाला, काळा मसाला,
का करते तू करायचा
सिक्रेट सिक्रेट मसाला का?
चटणी,
आता त्याला लावली
सिक्रेट मसाला टाकून
तुझ्या बाबाला बोलतो का?
चांगलं झालं तर बरं आहे.
बाबाला बोलतो
नाही, होईल होईल. कष्ट करताय म्हणल्यावर होईल.
हा ना.
कष्टाला फळ भेटलं पाहिजे.
कसलं रे, कसलं रे.
सुरुवात तर काय करपल्यापासून झाली.
पार आमची सगळी काय म्हणतात रील स्टारची पार चव गेली हो या स्वयंपाकानं.
लावून कानाला लाव ना.
काय म्हणताय ती? ए, बस बाबा, जाऊ दे.
काय करता म्हणा, काय करता?
कानाला लावतो.
नाकाला तिखट लागायला एवढं.
मग काय, आज गडबड आहे ज्यादा.
जादा म्हणजे काय, कॉमेडी मी मजे करत होते गडबडीमध्ये.
तेव्हा म्हणते पोटात बाबा काय म्हणते बाबा जेवायला म्हणतोय मला काय करा बाबा.
हा हा
हा मग असं पोट कमी आहे अंकल भजे अंकल हाय अंकल कुठं आहे म्हणा हाय. काय
वाफवून चांगला भाजलाय मसाला. हा, हे सिक्रेट मसाला, घर का चटणी.
चटणी. हा हा मस्त काळा मसाला.
मस्त वास तर आलाय चांगला.
येऊ काय म्हणायचं, येऊ काय म्हणायचं का
जास्त तिखट नाही,
पण आता ह्यात करपलेलं मटण कसं लागते काय माहित.
आल्यावर कोण आहे?
चांगलं लागतंय.
इकडे मग सासू का हायच वाटते काय म्हणा तुम्हाला. हा तिथं हाय कोपर नाही म्हणा. हा
हा, मस्त.
हा लाईट गेली काय?
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं फायर होय.
मग काय,
मग भाव क्या मामूली आदमी नहीं. काय रे, काय काय डायलॉग?
फक्त चहाच येत नाही, सगळंच येतंय.
भाव क्या भाव क्या मामूली आदमी नहीं है.
भाव बहुत बडा आदमी है.
हम्म टाकू का टाकू?
टाकू का टाकू का गाईस?
भाव क्या मामूली आदमी नहीं है.
ए बजेन भाईजान आण ना भाईजान
इथं बिर्याणीची रेसिपी चालू आहे इंद्रायणीची.
बघ क्या आता
भाईजान.
चिकन आता.
हे करपलेलं mutton, chicken, sorry guys, chicken.
sorry.
आणि हे बिर्याणीसाठी केलेलं.
काय केलेलं?
मसाला बनवलाय आता. चॅलेंजेस नाही हो.
बिर्याणीला भाऊ क्या मामूली आदमी नाहीये.
मग काय, गाईज, सपोर्ट करा चॅनेलला.
चायनीजला कसा असा बिर्याणी भात खाऊन असला.
हे काय बारीक करून घेतलंय तुम्ही?
कसं आहे मग? कशी बिर्याणी? तुम्हाला कसं वाटतंय? काय वाटतंय? काय म्हणणं आहे?
जमतंय का?
एकदम भाऊ ऐसा वैसा आदमी नहीं है भाऊ.
गाईज, तुम्हीच कमेंट मध्ये सांगा, जमतंय का? आम्हाला नाही जण जमतंय म्हणावं लागतंय.
मजबुरी का नाम महात्मा गांधी हा?
मग काय?
नाहीतर काय हाय ते बी खायला भेटत नाही घरात होय.
मग काय,
बसावं लागल.
महागाई खूप वाढली आजकाल.
महागाई वाढली म्हणून काय आता दोन बकरे आणायचे होय, कसं करायचं?
कुठं नाही, इथंच आहे बाहेर.
मग काय,
चलो.
चलो दिखा दे बिर्याणी.
नाही जात बरं का, बाबा, जात नाही बरं का.
चलो.
चलो.
आ पोळलं रे मला खरंच, सिरियसली मध्ये पोळलं मला रे. बस झालं. काय?
हम्म.
बस का? बस बस हो गया.
जमलं जमलं.
मग डायरेक्ट आता चिकन टाकतो.
आता एक करपलेलं मटण टाकायचं आहे. कसं आहे? कसं आहे?
मस्त आहे. छान नाही का? छान आहे.
मग काय, हा हा,
त्या मामूली आधी समजू नको काय.
मामूली आदमी नाही आहे भाऊ.
हा, लय डेंजर, लय बेकार बिर्याणी.
हा हा, हे पाणी हलवून घेतले आता. हा, कसं आहे?
आता
फोडणी टाकायला. हा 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 हा, कसं ओढला दुरळा.
दुर निस्ता दुरळा, लय बेकार.
हा, विषयच नाही तर आता.
हम्म. हा, लय बेकार असते आपल्याकडे. ह्याला आता उकळी आली की तांदूळ टाकायचं. तांदूळ टाकलं बस.
तांदूळ टाकायचं.
आयु.
हम्म.
ए बजरंग भाईजान आला इधर.
कसं
हम्म आलो आलो. तर ह्याला जरा उकळी आली पाहिजे.
अगं दिल्या
उकळी आल्यावर आता काय करायचं, ही तांदूळ धुवून टाकायचं आणि तांदूळ शिजले का खायचं.
काय
हा, विषयच नाही, ह्यालाच बिर्याणी म्हणतात.
हा मग काय बिर्याणी नाही खाया तो क्या खाया होय.
मग काय,
मग तो तिथं अंकल म्हणून म्हणून परेशान वेगळंच.
ह्याला रसा बिर्याणी म्हणायचं.
इथं अजून चिकन आहे, ही बनवायचंय.
हा, ही सुक बनवायचं आहे, रसा बनवायचा आहे.
नाही नाही ही रसा बनवायचं, ही बिर्याणी. हा मग
हा, कळलं पाहिजे गाईज.
हा मग
तुम्हाला रशाची रेसिपी पुढल्या व्हिडिओ मध्ये भेटेल दोन महिन्याने.
दोन महिने डायरेक्ट.
काय
चला आता ही आपण ठेवून टाकूया
ही शिजल्यावर वरनं टाकायचं डिझाईन करायला,
बस. आता ह्याला उकळी येऊ द्यायची. मस्त इंद्रायणी तांदूळ धुवून टाकायचा. संपलं व्हिडिओ संपला होय.
आणि शिजलं का बिर्याणी म्हणून खायचं.
खायचं बस इंद्रायणी तांदूळच.
हा.
नो टेन्शन. चला झाले आता तयार. बिर्याणी काय तयार होईना आमची. इंद्रायणी भात, इंद्रायणी इंद्रायणी
आता ही चिकन कढी करायला घेतलंय.
चिकन करी
चिकन कडे
आजीची जुन्या स्टाईलची चिकन कढी.
नाही हो, नुसतं असं झणझणीत नुसता रसा, तिखट नुसतं झणझणीत चिकन बा गावरान.
हम्म. गावरान जुन्या रानटी पद्धतीचं.
हो हो तिथं आमचा काही इंद्रायणी भात शिजेना, बघू बघू बेजार.
इथं भात टाकला शिजायला. कसं दिसतंय, कसं आहे?
चांगलं दिसतंय कसाय.
इकडं चिकन घेतलंय धुवायला आता. कसं आहे, एक एक पीस साफ करायचं चालू आहे.
आता वा ह्या भाताची वाट बघू बघू परेशान होते बाबा मी.
स्वच्छ धुवून घेतले आता.
मस्त कालवण बनवायचं, कालवण.
चालू नादच. आज चिकन घेऊन जाण्यासाठी कपडे वगैरे बदलल्यात गाईज. तुम्ही कपड्याकडे सध्या लक्ष द्या.
ते म्हणतील काल रीलवर घातलेला ड्रेस घातला आज बाईनं. काय रे चमड्या नट्या, काय नट्या, ब्लॉग चालू झाला बघू का? छान आहे बाबा ब्लॉग. एक पप्पी द्या ना त्याला, ब्लॉग चालू आहे तर. छान आहे बाबा पप्पी, छान आहे. खावा खावा.
बळजबरीनं गाईज पप्पी घेतली, त्याच्या मनात नव्हतं द्यायची. हा बघा अजून सध्या बघा तुम्ही, त्याच्या मनात फक्त बिस्किट खायचंय, पप्पी खायचं द्यायचं नाही.
होय आता पप्पी नाही देत.
त्यांनी चष्मा काढलाय पडल वगैरे म्हणून.
अरे पण मला इथे किती गडबड लागली.
कसं आहे, थोडं पाणी राहिलंय, लय नाही.
पाणी अजून टाकावं लागतंय ना, शिजला नाही भात.
हलवलं नाही काय मगाशी?
हलवलं मग अशी.
कुणाला
गाय हे वरण पाणी टाकले बघा.
गाईज, बिर्याणी होस तर किती वाजले? साडेआठ होतील आम्हाला.
नाही रे, नको असं म्हणू. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर चांगलं. बिर्याणी होईल तुला सांगू बिर्याणीचं आता.
कमी जरा गॅस करा, कमी ह्याच्यावर शिजू दे जरा.
हलू का जरा भात?
आता आलो नका ती.
नको मम्मी, भात हलू का जरा?
भजा भजा सर
नको ना मम्मी? बघ की जरा भात काय असं करते ग?
सर भजा भजा सर
मम्मीच्या मनातलं तुम्ही उतरलाय जरा आता.
डायरेक्ट का?
गाईज, आता एक पातेलं घेतले, धुवून घ्यायचं. काय करायला लागलो आता पातेलं धुवून?
पाणी होते ना ह्यात.
हा,
ते कसं चालवायचं?
आऊ दे
ग.
हे बघा, पोराला बिस्किट पण खाऊ दे नाहीत, बळजबरी चालू आहे.
उचल की फोन. मम्मी, माऊचा फोन आहे.
बिर्याणी काय शिजू दे नाहीत, निक बंद कर बंद कर. कच्चीच बिर्याणी घेऊन जायची का?
अरे इथं ठेवू ना तिथे.
तिथं लय उशीर लागेल मम्मी, थांब. गॅस लय बारीक आहे मम्मी, ह्याच्यावर उद्या असं.
गडबडी गडबडी नियोजन नाही नीट करत राहू तुम्ही.
खरंच लय गडबड झाली रे बाबा, लय म्हणजे अति गडबड झाली.
गाईज, बिर्याणी शिजल्यावर तुम्हाला टिफिन मध्ये भरताना दाखवण्यात येईल.
धुवायची आहे ह्याच्यात चार. काय ती बिर्याणी.